M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भवितव्य घडवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतायत.
साहेब आज
थांब जरा.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे बूम खाली घ्या ना, बूम खाली घ्या, त्यांचा चेहरा तर दिसू द्या. हे झालं का बस?
लाईक
अरे मला ढकलू नका ना.
रोल ए रोल. साहेब साहेब आज आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अजूनही मुंबईकर जे आहेत ते उतरलेले नाहीयेत. गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा, अनेक जण बाहेर गेलेले बघायला मिळतात. गांभीर्यानं या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे.
हा सर.
हम्म.
साहेब, आज आज खरं तर मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहेत आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत. काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे.
हा.
मला असं वाटतं आता किती साडेदहा पावणे अकरा झाले असतील.
हा.
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते.
हा.
पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
मुंबईकरांना काय आव्हान कराल?
तरुणांना काय आवाहन कराल?
तरुणांना तरुणांना काय अपील करणार सर आज मतदानासाठी?
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर सायलेंट वोटर म्हणून
मला माहित नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाहीये रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे इतर राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतो.
मग येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे.
ही निवडणूक मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं? कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाचे चार पक्ष झाले.
किती महत्वाची आहे.
हो.
चला.
राजसाहेब, राजसाहेब, साहेब, साहेब, राजसाहेब, राजसाहेब, साहेब, साहेब, हिंदी.
आम्हाला
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.